नमस्कार, तुम्ही बघत आहात Maha Prapanch आणि आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत उद्धव ठाकरेंचं एक भाषण जे त्यांनी DHARAVI पुनर्विकास धोरणाच्या विरोधात मोर्चा काढला आणि तिथे आपल्या जमलेल्या शिल्लक सैनिकांना, अर्थात हे शिल्लक सैनिक किती होते हे सुद्धा माहीत नाही, कारण 12-14 छोट्या छोट्या लहान मोठ्या पक्षांचे आणि संघटनांचे मुलुंड चेंबूर इथून गाड्या भरून भरून आणलेले लोकच जास्त होते. असो, तर आजच्या या भाषणामध्ये उद्धव ठाकरे यांनी नेहमीप्रमाणे खोक्यांचा उल्लेख केलेला आहे, सोबतच भाजपवर आणि ADANI यांच्यावर निशाणा साधलेला आहे. भाजपला यांनी अडाणींचे दलाल असं संबोधलं, शिवाय या दलालांना आम्ही पापडासारखे लाटू असं देखील बोलले आणि एक हास्यास्पद विधान केलेलं आहे की DHARAVIमध्ये जी लोक पापड लाटण्याचा व्यवसाय करतात त्यांना पापड वाळवण्यासाठी देखील पुनर्विकासामध्ये अतिरिक्त जागा मिळावी. अशाच प्रकारचे हास्याचे अनेक फवारे तुम्हाला या व्हिडिओमध्ये अनुभवायला मिळणार आहे. उद्धव ठाकरे हे नेहमी आपण नेमकं काय बोलत आहोत हेच विसरून जातात आणि त्यांचं हसं होतं, हे पुन्हा एकदा त्यांनी या भाषणामधून दाखवून दिलेलं आहे. मित्रांनो, विषय काय आहे, आपण बोलत काय आहोत याचं भान कधी कधी उद्धव ठाकरे यांना अजिबातच राहत, त्यामुळे या भाषणामध्ये मराठीमधून बोलत असताना अचानकच त्यांना हिंदीतून बोलण्याची खुमखुमी आली आणि त्यानंतर तर त्यांनी हिंदी आणि मराठी या दोन्ही भाषेंचे अक्षरशः वाभाडे काढलेले आहे. हे तुम्ही या व्हिडिओमध्ये स्वतः बघू शकता. याशिवाय असंबंध आणि बेताल बोलणं यामध्ये उद्धव ठाकरे यांचा किती हातखंडा आहे हे सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमधून अनुभवता येईल. मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि आम्हाला तुमचं उद्धव ठाकरे यांच्या बाबतीतलं त्यांच्या या भाषणाबद्दलचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर सुरू करूया उद्धव ठाकरेंच्या हास्य जत्रेला.
जमलेल्या माझ्या DHARAVI, मुंबई आणि महाराष्ट्र प्रेमी बांधवानो, भगिनीनो आणि मातानो, गेल्या अनेक वर्षाचा हा प्रकल्प नुसता चर्चेमध्ये आहे आणि गेले अनेक वर्ष राजू आहेत, बाबुराव आहेत, तुम्ही सगळेजण, वर्षाताई पण आहे, या प्रश्नासाठी आवाज उठवतायत. शिवसेनेची पण लोक आहेतच, शिवसैनिक आहेतच. आणि आज मी त्यांना वचन दिलं होतं की तुम्ही काळजी करू नका, मी संपूर्ण मुंबईच काय गरज पडली तर अख्खा महाराष्ट्र आणि त्याच्याप्रमाणे आज फक्त मुंबईतले आपले मोजके कार्यकर्ते आपण रस्त्यावरती आलेलो आहोत आणि याचं वर्णन करण्याची गरज नाहीये. मी माध्यमांना विनंती करतो की ही दृश्य आपण आपल्या माध्यमातून ADANI आणि त्यांच्या बापदादांना दाखवा आणि ज्यांनी ज्यांनी अदानीची सुपारी घेतलेली आहे त्या सुपारी बाजारांना सांगतोय, दलालांना सांगतोय की हा अडकित्ता लक्षात घ्या, किती मोठा अडकित्ता आहे, खलबत्ता आहे, अडकित्ता आहे. असे चेचून ठेचून टाकू तुमची दलाली की पुन्हा तुम्ही अदानीचं नाव नाही घेणार. आता तुम्ही घोषणा दिली ना, काय दिली?
ही आपली घोषणा महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात गेले, तुम्हीच सगळ्यांनी नेली, 50 खोके एकदम ओके. पण आता यांना 50 खोके कमी पडायला लागले म्हणून DHARAVI आणि मुंबई गिळायला निघाले ते बोके. यांना 50 खोके आता कमी पडतायत, यांची मस्ती वाढत चालले. एक तर हे असंवैधानिक सरकार आहे आणि यांना असं वाटतंय की आपल्याला कोणी जाब विचारू शकत नाही. वर्षाताई तुम्ही जे बोललात की तुम्ही प्रश्न विचारलात ADANI ला तर उत्तर देतं भाजप, तरी नशीब समजा तुमची अजून महुआ मोईत्रा नाही केली, कारण त्यांनी प्रश्न विचारला त्यांना तिला निलंबितच करून टाकलं. तर नशीब तुम्ही अजूनही सभागृहात जाताय. म्हणजे सरकार मध्ये जो एक कार्यक्रम चालला होता ना, सरकार आपल्या दारी, हे सरकार ADANI च्या दारी आहे, ADANI च्या दारी. आणि आज आम्ही जे काही तिरीमिरीने उतरलेलो आहोत, आता आपण म्हणालात की DHARAVI तल्या सगळ्याचा म्हणजे संडास, बाथरूम, नाले, ओढे, गटार, त्याच्यामध्ये सगळे येईल नाही तर सगळ्याचा FSI TDR सगळा ADANI ला देऊन टाकला. फक्त पाऊस पाडणाऱ्या ढगांचा नाहीये. म्हटलं ढगांची गरजच नाही, बिन ढगाच्या सवलतीचा पाऊस एवढा पाडलाय की आणखीन ढगाची गरज काय? देवेंद्र आणि कंपनी म्हणताय, म्हणजे त्याच्यात आता SANJAY RAUT आंनी गेल्याच्यात सांगितलं ना, भारतीय जुगारी पार्टी, ओके हो ना, पुढे बसलेत SANJAY RAUT, इकडे बसलेत, भारतीय जुगारी पार्टी, ते बाजू मांडतायत. काय उद्धव ठाकरे म्हणे TDR लॉबीची बाजू घेतायत. मग तुम्ही ADANI चे जे बूट चाटताय ते कशासाठी चाटताय? आणि मी मुख्यमंत्री असताना एक तरी निर्णय असा दाखवा जो मी माझ्या नागरिकांना बाजूला ठेवून केवळ आणि केवळ बिल्डरसाठी दिला. पण बिल्डर धारजेकडे तुम्ही आहात. आज मला जी भीती वाटते ही, हा लढा आता केवळ DHARAVI चा राहिलेला नाही, हा लढा संपूर्ण मुंबईचा आणि महाराष्ट्राचा झालेला आहे. कारण या सवलती ज्या आहेत, मुद्रांक शुल्क माफ, हे माफ, ते माफ, याचा सगळ्याचा परिणाम हा महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेवरती होणार आहे, मुंबईच्या अर्थव्यवस्थेवरती होणार. यांना जर का असं वाटत असेल की सब भूमी गोपाल की, तशी सब भूमी ADANI की, नाही होणार, अजिबात नाही. आणि आता तुमच्या लक्षात आलं असेल की 2.5 वर्ष यशस्वीपणे चालणारं सरकार गद्दारी करून यांनी पाडलं, ते खोके कोणी पुरवले असतील आता तुम्हाला लक्षात आलं असेल, खोके कोणाकडनं गेले असतील, विमानं कोणी पुरवले असतील, हॉटेल बुकिंग कोणी केलं असेल, आणि मुळामध्ये सरकार पाडण्याचं कारण आता तुम्हाला कळलं असेल. आज माझ्यासोबत सगळे पक्ष एकवटलेले आहेत, पण ज्या ज्या वेळेला मुंबईवरती संकट आलं, मग ते 92-93 सालचे दंगली असतील, बॉम्बस्फोट असेल, पूर असेल, काही असेल, करोना होता, तेव्हा प्रथम धावतो तो शिवसैनिक, रक्तदान करायला धावतो तो शिवसैनिक, सर्व पक्ष माझ्यासोबत असतात. पण त्यांना जेव्हा कळलं की जोपर्यंत हा बसलाय तोपर्यंत मला मुंबई गिळता येणार नाही, मग हे सगळं कटकारस्थान शिजवलं नाही ना, असा माझ्या मनात प्रश्न येतोय. तुम्ही सांगा हो की नाही? हे सगळे खोके, खोके सरकार, खोके सरकार, 50 खोके एकदम ओके, कशासाठी, कोणासाठी, कोणी दिले हे आता उघडकीस आलेलं आहे. कारण आपलं सरकार असताना आपण, राजू तुम्ही सांगा, कारण तुम्ही थोडं हिंदीत पण बोललं पाहिजे, पण आता काय होतं मराठीत एकदा बोलायला सुटलं ना की हिंदी में थोडासा अडखळत आहे, त्याच्यामुळे पहिलं मराठीत बोलायचं बोलून घेतो. पण राजू तुम्ही आणि सगळे अभ्यासक आहात, चालेल ना? शाबास. अरे एवढा धारावीकर मुंबईकर झालाच पाहिजे, त्याला मराठी येतच. पण तुम्ही सांगा, 2.5 वर्षाच्या काळामध्ये वर्षातही तुम्ही माझ्यासोबत मंत्रिमंडळात होतात, अनिल होते, तू सगळे होते, आपण कधीतरी DHARAVI चा गळा घोटू असा एकतरी GR काढला का?
मग ते जे काय सांगताय 2018 साल, 2018, अरे 2018 मध्ये आम्ही नव्हतोच, तुम्हीच तिकडे बसलेला होतात आणि आम्ही तुमच्या सोबत होतो. त्याच्यामुळे पाप असेल कोणाचं तर ते देवेंद्रचं आहे, आमचं नाहीये. पण आज जो एक आवई उठवली जाते की SHIVSENA ही विकासाच्या विरुद्ध आहे, मग माझं त्यांना आव्हान आहे. शेवटच्या कॅबिनेटमध्ये अनिल आपण एक निर्णय घेतला होता, कारण मी लहानाचा मोठा झालो इकडे बाजूला, म्हणजे जर मी असं सांगितलं की धारावीकरांना भाई और बहनों, मेरा और आपका बहुत पुराना रिश्ता है, मैं बचपन से आपका पड़ोसी रहा हूं, आपको काटने वाला मच्छर ही मुझे काटता है. हे असं नातं जोडायला काही जोडू शकतो, पण एक वास्तव आहे. मी गेली 50-60 झाली, आता 56-60 वर्ष झाली, 60 वर्ष झाली आम्ही कलानगरमध्ये राहतोय. तेव्हाची DHARAVI कशी होती, तेव्हा इकडे काय होतं, मुळात हा रस्ता होता का, खाडी होती, चौफेर पसरलेली खाडी. पण तेव्हापासून सरकारी कर्मचारी वसाहत होती. आता 4 दिवसापूर्वी मी त्या सरकारी कर्मचाऱ्यांच्या मोर्चात जाऊन आलो आणि त्यांना पाठिंबा देऊन आलो जुन्या पेन्शन योजनेसाठी. जुनी पेन्शन योजना आपलं सरकार येणार आणि आपण ती लागू करणार. पण त्याच बरोबरीने हे जे वांद्रे वसाहतीतील सगळे सरकारी कर्मचारी आहेत त्यांना तिथल्या तिथे घर देण्याचा निर्णय आमच्या महाविकास आघाडी सरकारने घेतलाय. हा जेवढा झटपट तुम्ही अंमलात आणला तेवढा तो आणून दाखवा, हिंमत असेल तर करून दाखवा, का तोही भूखंड तुम्ही अदानीच्या घशात घालणार आहात. कारण संपूर्ण सबकुच ADANI, DHARAVI अदानीकडे, मला तर कळलं की देवना सुद्धा अदानीकडे देतात, ती 350 एकर जमीन, ही 650 एकर जमीन, एअरपोर्ट तर आपणच दिलेला आहे, मोतीलाल नगर दिलेला आहे, नवीन विमानतळ दिलेला आहे, मिठागर पण आता हो, मिठागराचा आणखीन एक प्रश्न आहे. रेक्लमेशन ADANI, आदर्शनगर ADANI, अभ्युदयनगर ADANI. म्हणजे राहुल गांधी पूर्वी म्हणाले होते की ये सूटबूट की सरकार है, सूट त्यांना आणि बूट आम्हाला. हे असं नाही चालणार. जर आमच्यामध्ये आलं तर बूट काय असतो ती ही संपूर्ण जनता दाखवून देईल, कारण धारावीमध्ये चपला सुद्धा बनतात. धारावीमध्ये असं काय बनत नाही, लोणची बनतात, पापड बनतात. जास्त नादी लागाल तर पापडासारखे लाटून वाळत टाकू उन्हामध्ये आम्ही तुम्हाला. पण सगळं काही देणारी DHARAVI आहे. म्हणून आमची मागणी पहिली हीच आहे की पात्र आणि अपात्र कोण ही पात्र ठरवणार, ही ठरवणारी पात्र कोण आहेत? ही कुठून तरी पात्र येतात आणि आमच्या लोकांना अपात्र ठरवतात. करोनाचं संकट जेव्हा आलं होतं मुंबईवरती, धारावीवरती, सगळे घाम फुटला होता. दिल्लीत फोन यायचे, उद्धवजी क्या करेंगे, क्या करना है, ऐसा करो वैसा करो. म्हटलं तुम्ही थाली बढाओ, हम हमारा काम करते हैं. तुम्ही फक्त एवढंच सांगा, गो करोना गो, थाली बढाओ, कोलांटे उड्या मारा, दिवे लावा, दिवे विझवा, हेच धंदे तुम्ही केले. पण DHARAVI सुद्धा करोनाशी लढली. अरे करोनाशी लढून जिंकणारी DHARAVI अदानीला शरण जाईल काय?
पण त्या कोरोनाच्या काळामध्ये आपल्या सरकारने पात्र अपात्र नाही ठरवलं. कोण तू पात्र आहेस का, कोरोना झाले पण पात्र म्हणजे कोरोना व्हायला पात्र नाही, धारावीत राहायला पात्र आहेत का तर तुला उपचार करतो, नाही तर बाहेर जा. नाही केलं आम्ही. मग कोरोनामध्ये पात्र अपात्र आम्ही नाही केलं तर विकास करताना पात्र अपात्र ठरवणारे तुम्ही कोण? बरं, यांचा डाव लक्षात घ्या. आता हे अपात्र जे आहेत त्यांना म्हणे त्या मिठागरात टाकणार. अजूनही मिठागराचा निर्णय झालेला नाही, पण मिठागरामध्ये टाकणार म्हणजे कळत न कळत मग ती जागा सुद्धा 99 वर्षाच्या लीजने ADANI ला देणार, इथली लोक उचलणार, तिकडे टाकणार. आतापर्यंत फक्त 50-55 हजार पात्र आहेत, लाखाच्या वरती अपात्र ठरवलेत अजून. म्हणजे इथली उचलणार, मिठागरात टाकणार, पुन्हा मिठागराचा पुनर्विकास, म्हणजे मिठागर सुद्धा ADANI ला. म्हणजे मिठाचा खडा ठीक आहे, तुम्ही अख्खं मिठागर टाकताय, मग सगळं ADANI ला जाऊन टाकताय. बरं, एवढा सगळा विकास म्हणून तुम्ही जे काय ADANI च्या घशात घालताय त्याचा उपयोग धारावीकरांना काय होणार आहे? 300 फूट घर, 350 फूट घर का 500 फूट घर त्यांना मिळालं पाहिजे, 500 फूट घर त्यांना मिळालं पाहिजे. आमचा विकासाला अजिबात विरोध नाहीये, पण एक तर धारावीकरांना जिथल्या तिथे घर मिळालं पाहिजे आणि ट्रान्झिट वगैरेचे चोचले चालणार नाहीत, कारण रेल्वे लँड मध्ये ते तुम्हाला तिकडे बसवणार आहेत. ही रेल्वे लँड मालकीची नाही, भाड्याची आहे, ती सुद्धा तात्पुरती दिलेली आहे. उद्या हे तुम्हाला तिकडे शिफ्ट करतील आणि आले रेल्वेच्या म्हणा आम्हाला रेल्वे लँड पाहिजे, ADANI म्हणतील मी काय करू, त्यावेळेला जे सरकारने दिलं ते सरकार गेलं, आता जाईल तुमच्या अंगावरनं गाडी. रेल्वे लँड मध्ये पाहिजे असेल तर ADANI ने त्यांचं घर बांधावं, माझ्या धारावीकरांचं घर नाही बांधायचं. आणि धारावीकरांच्या घरामध्ये हा एक कोणतरी लघु आणि सूक्ष्म मंत्री आहेत, पण ते लघु आणि सूक्ष्म उद्योग हे धारावीतल्या घराघरात चालतात. काय बनत नाही DHARAVI मध्ये? मगाशी म्हटलं लोणची पापड तर बनतात, चांगले जॅकेट बनतात, बूट बनतात, अगदी ऑपरेशनला लागणारा धागा सुद्धा तिकडे बनतो. मग आम्ही कुठे विरोध करतोय? आमची आग्रही मागणी हीच आहे की ज्याप्रमाणे एक पूर्वी म्हाडाने इकडे एक कोपरा विकसित केला होता ना, म्हाडाने केला होता. आज आपण बीडीडी चाळ करतोय, सरकार करते, तसंच DHARAVI चा विकास सरकारने केला पाहिजे. आणि याच्यामध्ये ज्या काय अटी तटी आहेत त्याच्या सवलती आणि त्यांचे अधिकार वाढवून देण्याची मुभा ठेवण्यात आलेली आहे. एक तर त्यांचा प्रपोज आल्यानंतर त्याला परवानगीची गरज नाही, 15 दिवसात न्या द्या, नाही तर जा उडत, आम्ही चाललो पुढे. असं कोणत्या कोणत्या बिल्डरला तुम्ही ह्या सवलती दिल्या? आणि का आम्हाला भीती वाटणार नाही? हे भाजपचे जे सरकार आहेत, दलाल आहेत, एक तर आजपर्यंत मुंबई महापालिकेची निवडणूक घेण्याची यांची हिंमत नाहीये, कारण SHIVSENA निवडणुकीतले तर SHIVSENA आणि महाविकास आघाडी मुंबई महापालिकेत येईल, मग आमचा ADANI चं काय होणार?
विधानसभेच्या निवडणुका घेतल्या तर महाविकास आघाडी परत येईल, मग ADANI चं काय होणार? अरे आमचं सरकार आज नाही तर उद्या येणार आणि तेव्हा काय करायचं ते आम्ही करणार. पण SHIVSENA ही आमच्या मित्रांच्या विकासाआड येऊ नये म्हणून तुम्ही तिला खाली केलं. माझा पक्ष चोरलात, माझं चिन्ह चोरलात, पण माझी शक्ती कशी चोराल तुम्ही? माझ्यावरती असलेला विश्वास कसा चोराल तुम्ही? विश्वास चोरून नाही कमवतायत. आणि सरकारकडे कदाचित कागद, पेन आणि ऑफिस असेल, पण मी त्यांना सांगू इच्छितोय की तुम्ही ऑफिसला जाणारे येणारे रस्ते आमच्या ताब्यात आहेत. हे रस्ते आमच्या ताब्यात आणि ताकद रस्त्यावरची तुम्हाला मी दाखवतोय. संपूर्ण जे काय आहे ते चिरडून टाकायचं. अनेक जणांना आज ह्या DHARAVI साठी एवढी गर्दी का झाली हेच कळत नाहीये. ज्या वेळेला संयुक्त महाराष्ट्राची चळवळ झाली 1960 साली, मुंबई महाराष्ट्राला आपण मिळवली, मराठी माणसांनी रक्त सांडले, 105 हुतात्मे झाले. ते हुतात्मा स्मारक तिकडे आहे. ते उगाच तिकडे कोणाचा तरी एक पुतळा उभा करायचा म्हणून नाही केलेला, तर मुंबईसाठी ज्यांनी प्राण दिले, रक्त सांडलं, त्यांचं एक स्मारक आहे, तिकडे जाऊन आपण वंदन करत असतो. त्या लढ्यामध्ये भारतीय जनता पक्ष कुठेही नव्हता. लढायची वेळ आली की भाजपा कुठेही नसतो, मग ती दंगल असो काही असो, विकायची खरेदी विक्रीची वेळ आली की पुढे येतात पटपट पटपट बोलायला. पण संयुक्त महाराष्ट्रासाठी मराठी माणसांनी आणि त्यावेळेच्या सगळ्या गिरणी कामगारांनी असतील सगळ्यांनी जे काय आपलं प्राणाची आहुती दिली ती भाजपच्या जावाईला मुंबई आंदण देण्यासाठी नाही, भाजपच्या जावाईला ADANI ला मुंबई हुंड्यात द्यायला म्हणून दिलेली नाहीये. हे आम्ही कमवलेले मुंबई आणि याद राखा, आमच्या मुंबईला जर हात लावण्याची हिंमत केली, तोडण्याची तर भाषाच करू नका. जो प्रयत्न त्यांचा चाललेला आहे, मुद्दामून मी हे तुमच्यासमोर का बोलतोय की हा प्रश्न केवळ DHARAVI चा नाहीये, हा मुंबई खतम करण्याचा डाव आहे. एक तर आजपर्यंत जो काही विकास मुंबई महापालिका करते, कोस्टल रोड सुद्धा मुंबई महापालिका करते मुंबईकरांच्या पैशाच्या जोरावरती, ज्याला आपण टोल लावणार नव्हतो त्याच्यावरती हे टोल लावणार आहेत. ही टोल धाडच आहे. बोलतो सगळे एक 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 बोलतो. तेव्हा जे काय सगळं झालं होतं त्याच्यामध्ये भाजपा नव्हते, खरेदी विक्री करायला भाजपा येते. आणि मग तो लढा जो काय झाला होता, संपूर्ण मुंबई पेटली होती, महाराष्ट्र पेटला होता आणि मग मुंबई मिळाली. आज त्यांनी मुंबईचा विकास हा दिल्लीवरनं नीती आयोगाच्या माध्यमातून करायचं ठरवलं. कशासाठी? मुंबईमध्ये कधी असं झालं नव्हतं. यांनी बिल्डर पालकमंत्री केला आणि त्या पालकमंत्र्याचं ऑफिस मुंबई कॉर्पोरेशनमध्ये ठेवलेलं आहे. बिल्डर पालकमंत्र्याचं ऑफिस महापालिकेत का? ADANI चं आल्यानंतर पटपट सह्या करून द्यायला.
आता तुम्ही जो प्रश्न विचारला तो बरोबर आहे. घर तर पाहिजेच, पण कोळीवाड्याचं काय करणार, कुंभारवाड्याचं काय करणार, त्यांचे ज्यांचे उद्योग त्यांच्या ज्यांच्या घरामध्ये आहेत त्यांचं काय करणार? माहीम नेचर पार्क तो सुद्धा गिळलेला आहे. म्हणजे असं काहीच शिल्लक ठेवायचं नाहीये, सगळं काही त्यांना घशात घालून टाकायचं. पण एवढे सोपं नाहीये, अजिबात नाहीये. आज या लढ्याची सांगता नाहीये, या लढ्याची सुरुवात झालेली आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि आमच्या प्रमुख मागण्या ज्या आहेत, एक तर घराला घर दिल्याशिवाय धारावीकरांच्या केसाला सुद्धा धक्का लागता कामा नये. आणि जिथल्या तिथे घर, पात्र अपात्र आम्ही मानत नाही. व्यवसायाला सुद्धा जागा दिली पाहिजे. कोळीवाड्यांचं सीमांकन करा, कुंभारवाड्यांचं करा. ज्यांना ज्यांना ओपन एअर म्हणजे पापड वाळवतायत, लोणची करतायत, आणखीन काय असेल त्यांना त्यांच्या व्यवसायाला आवश्यक असलेली जागाही तिथे दिलीच पाहिजे. ही आमची सगळ्यांची मागणी आहे. तिथे मिळालंच पाहिजे, जायचं नाही, हलायचं नाही. आणि त्याने असं मी ऐकतोय की पोलिसांचं विशेष पथक ठेवलेलं आहे. पोलिसांना सुद्धा सांगतोय, सरकार येतं आणि जातं, तुमचा रेकॉर्ड खराब करू नका, तुमचा रेकॉर्ड खराब करू नका. नोंद तुमच्याकडे पण होते, नोंद जनतेकडे पण होते. सरकार कधी येतं आणि कधी जातं, पण तुम्ही तुमच्या ते सदरक्षण आहे, खल निग्रहण आहे, त्याला मात्र सोडू नका, त्याच्या मागे उभे राहा तुम्ही. आणि काही निवृत्त पोलीस ते आणि त्यांचे गुंड इकडे सोडलेले आहेत. पण ही गुंडागर्दी जर का झाली तर ती तिथल्या तिथे ठेचून टाका. तुमच्यासोबत नाही पोलीस आले तर मी तुमच्यासोबत येईन, मी येईन. आज जो माझ्यावरती खास करून आरोप केला जातो की हे प्रकल्प विरुद्ध आहेत, मी विरुद्ध नाहीये, प्रकल्पाच्या विरुद्ध नाही, हे माझे धारावीकर आहेत. पिढ्यानपिढ्या त्या ज्या एका वातावरणात राहत आहेत त्या वातावरणामध्ये एक रात्र ADANI काढून दाखवावी, एक रात्र. मग तुम्ही उंच उंच टॉवर बांधणार, ते टॉवर असे बांधणार की तुमच्या घरामध्ये ऊनच येणार नाही, म्हणजे संपूर्ण कुबट वातावरण सगळं ते करून टाकणार. माझं तर जाहीर मागणं आहे, जे मी पहिलं बोललोय की जिथल्या तिथे घर, चावी दिल्याशिवाय घर सोडणार नाही. दुसरी गोष्ट, जर DHARAVI मध्ये तुम्हाला एवढा, म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे 100 कोटीच्या वरती स्क्वेअर फूट हा TDR म्हणतोय, 100 कोटीच्या वर, म्हणजे यांच्या पिढ्या पिढ्यान पिढ्या बसून काही न करता हात न हलवता सुद्धा खात बसतील एवढा TDR तिकडे मिळतोय. हा सगळीकडे वापरणार, म्हणजे मुंबई तिकडे पण वापरा, वापरा, तिकडे पण वापरा, तिकडे पण वापरा. एवढंच नाही तर जे विनायक राऊत म्हणाले की कोणाला TDR पाहिजे असेल तर ADANI च्या दुकानात पहिलं जायचं, तिकडनं घ्यायचं, त्याचं सही सर्टिफिकेट लावायचं आणि मग पुढच्या परवानगीसाठी. म्हणजे इकडे परवानगीशिवाय ADANI सुटलाय आणि तिकडे अदानीच्या परवानगीशिवाय तुमचा विकासच होणार नाही. तुमचा म्हणजे जे मुंबई चित्रातले म्हणजे सगळ्या झोपडपट्टी योजना असतील, आणखीन कुठल्या योजना असतील, घरं बांधायचं असेल, नाही, पहिला अदानीकडनं TDR घ्या. आणि हा विकास करायचाच असेल तर मग या DHARAVI मध्ये माझ्या पोलीस कर्मचाऱ्यांना घरं द्या, माझ्या गिरणी कामगारांना घरं द्या, सफाई कामगारांना घरं द्या, सरकारी कर्मचाऱ्यांना घरं द्या. या ज्यांच्यावरती मुंबईचा नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्राचा डोलारा आहे आणि मुंबई या देशाची आर्थिक राजधानी आहे, पण हे त्यांना पचत नाहीये. मुंबईमध्ये संपूर्ण आर्थिक केंद्र कसं, मुंबईला कसं चिरडायला पाहिजे, कसं ठेचून टाकायचं, चेचून टाकायचं, सगळं काही गुजरातला न्यायचं. अरे साधी आपल्या वर्ल्ड कपची फायनल सुद्धा गुजरातला नेली. आता काही जण म्हणतात तिकडे नेले म्हणून हरले, माझं काय म्हणणं नाहीये. म्हणजे एका दिवसाच्या मॅच मध्ये जेवढी आर्थिक उलाढाल झाली म्हणून काही जण भारत हारताना सुद्धा हसतानाचे फोटो आपण व्हिडिओवरती टीव्हीवर पाहिले. कोण मी नाही बनत, आपण सगळ्यांनी पाहिले. नाही, मी नाही बोलत, अगदी सुषमाताईच्या भाषेमध्ये बोलायचं, राजे हो मी बोललो का? मी अजिबात बोललेलो नाही. पत्रकारांनी नोंद घ्यावी, तर मी अजिबात बोललेलो नाही. हे टीव्ही वाल्यांनी दाखवली ते मी सांगतोय, कारण त्यांना भारत आपला हिंदुस्तान जिंकेल की हारेल ह्याच्याशी देणं घेणं नव्हतं. किती जमले पैसे, कारण तो सगळा जो काही कारभार झाला, ती जी काही सगळी उलाढाल असेल होते, जी मुंबईला झाली असती, महाराष्ट्राला त्याचा फायदा मिळाला असता, तो हे गुजरातला घेऊन गेले. असे हे नतद्रष्ट. फॉक्सकॉन नेला, सगळं नेलं. म्हणून ह्या सगळ्या घरांना, ह्या सगळे जे माझे मुंबईसाठी लढणारे जे आहेत, पोलीस आहेत, सरकारी कर्मचारी सगळे आहेत, त्यांना तर घरं द्या. आणि गुजरातला पळवलेलं जे आर्थिक केंद्र आहे तसं दुसरं आर्थिक केंद्र मला माझ्या DHARAVI मध्ये पाहिजे. या DHARAVI चा प्लान पाहिजे ना तुम्हाला? हा माझ्या DHARAVI चा प्लान आहे. जे आर्थिक केंद्र इकडे होणार होतं, ती जमीन घातली बुलेट ट्रेनच्या कशात, ती सुद्धा जाणार गुजरातला. मग काय मुंबईसाठी, मुंबईत राहिलं काय? म्हणजे मुंबईचा पूर्ण चोथा करून टाकायचा, नासून टाकायची, पुन्हा मुंबईची बदनामी करायची. कोरोना काळामध्ये भ्रष्टाचार, मग हा जगातला सगळ्यात मोठा TDR भ्रष्टाचार आहे. या SANJAY RAUT बोललेत, हा जगातला सगळ्यात मोठा TDR घोटाळा आहे. तुम्ही आमची चौकशी करण्यापुरती पहिल्या आधी तुमचं सुटले ना पायजमा सुटलाय तो पहिला वर घ्या, तो पहिला वर घ्या. मागे आम्ही हा असा मोर्चा काढला होता, आदित्यने नेतृत्व केलं होतं, सगळे तुम्ही होतात. महापालिकेत केवळ 1.5 वर्षात केलेले घोटाळे त्यावेळेला आपण बाहेर काढले होते. कुठे चौकशी? रस्त्याचा घोटाळा, स्ट्रीट फर्निचर घोटाळा, यांनी तुम्ही कुठले ते मशीन त्याचे घोटाळे, सगळे घोटाळे घोटाळे. हो आहे ना तो बरोबर, हे सेबी समोर होतं, पण सेबीमध्ये सुद्धा त्यांची काही माणसं असू शकतात, त्यांनी चौकशी केली पाहिजे. हा योगायोग आहे की सेबी समोर हा मोर्चा निघालाय.
तर हा मला वाटतं की समजने वालों को इशारा काफी है. हा इशारा मोर्चा आहे. हे बघा, अजून ते शेवटचं टोकच मला दिसत नाहीये, अगदी दूरपर्यंत पोहोचलेलं आहे. हा आवाज दिल्लीपर्यंत पोहोचला पाहिजे, हा आवाज अहमदाबाद पर्यंत पोहोचला पाहिजे आणि हा आवाज जे त्यांचे चेले चपाटे, दलाल, सुपारीबाज, सगळे भाडोत्री, त्यांना सुद्धा कळलं पाहिजे की हा आवाज जर का तुमच्या कानापर्यंत पोहोचत नसेल तर हा आवाज तुमच्या कानाखाली उठल्याशिवाय राहणार नाही. सगळ्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या या भाषणावर तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. उद्धव ठाकरे यांनी काढलेला हा मोर्चा कितपत योग्य आहे हे देखील कळवा. जेव्हा हे सत्तेत होते तेव्हा यांनी काहीही केलं नाही. विशेष बाब म्हणजे धारावी पुनर्विकासाची निविदा यांनी स्वतःची सत्ता असतानाच्या कार्यकाळात काढली होती, त्यानंतर ती रद्दही केली होती. जागतिक स्तरावर जेव्हा पुन्हा निविदा मागवण्यात आल्या त्यामध्ये ADANI समूहाने सगळ्यात जास्त रक्कम भरून ही निविदा पटकावली. DHARAVI चा पुनर्विकास जर झाला तर त्यामध्ये राहणाऱ्या असंख्य नागरिकांना स्वतःचं हक्काचं चांगलं घर मिळेल ही गोष्ट सर्वसामान्य लोकांना चांगलीच माहीत आहे. परंतु मातोश्री 2 सारख्या टोलेजंग सप्ततारांकित इमारतीत राहणारे उद्धव बाळासाहेब ठाकरे मात्र विकास कामांमध्ये खोडा कसा घालायचा याच प्रयत्नात असतात. म्हणूनच कदाचित यावेळी देखील DHARAVI च्या विकासाला विरोध करायचा आणि यामधून ADANI कडून बळबक्कम रक्कम उघडायची असाच यांचा हेतू दिसतोय. तसंही या अगोदर सचिन वाझेतर्फे मुकेश अंबानी यांच्याकडून पैसा उकळण्याचा त्यांचा प्रयत्न फसला होता. कुठल्याही विकास कामाला विरोध करायचा, त्यामध्ये सेटलमेंट्स करायच्या, त्यातून पैसे खायचे आणि स्वतःच्या तुंबड्या भरायच्या, हे उद्धव ठाकरे आणि ADITYA THACKERAY यांच्याकडून शिकायलाच हवं. मित्रांनो, तुम्हाला या सगळ्या गोष्टींवर काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा. उद्धव ठाकरे यांनी तर कधी स्वतःहून DHARAVI चा विकास व्हावा म्हणून कुठलं पाऊल उचललं नाही आणि आता विद्यमान सरकार जर तसं पाऊल उचलत असेल तर ह्यांना काय अधिकार आहे दुसऱ्याच्या आयुष्यात येणारा आनंद हिरावून घेण्याचा? उद्धव ठाकरे यांची ही भूमिका तुम्हाला पटतीये का? कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवायला अजिबात विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Maha Prapanch या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूयात पुढच्या एपिसोडमध्ये.